जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे महाशिवरात्री. तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण महाशिवरात्र म्हणल्यावर उपवास तर सगळ्यांनाच माहीत आहे. तर हा म्हणजे उपवास इतका आपण एकदम भारी असा सेलिब्रेट करीत असतो. कारण या दिवशी म्हणजे हा सण म्हणजे हा थोडक्यात हा एक सणच आहे, कारण आपल्या हिंदू धर्मासाठी. तर याच्यासाठी म्हणजे की एकदम आपण आनंदाने आणि भक्तिभावानं साजरी करत असतो आपण महाशिवरात्री. कारण महाशिवरात्री म्हणजे की भगवान शंकरासाठी केलेली आराधना आहे. तर कोणी कोणी मंदिरात जाऊन किंवा समजा असं गावोगावी मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये महाशिवरात्री भरपूर मोठ्या प्रकारे साजरी केली जाते. तर आज पण आम्हाला तसंच करायचं आहे, कारण आपल्या मंदिरामध्ये देवीचं जे मंदिर आहे तिथं आहे भगवान शंकराचं थोडंसं म्हणजे पिंड आहे. तर तिथं पण आपण हे करीतच असतो. आणि तसे पण रोजच्या रोज पण तिथं देवाची ही होतच असती. पण आज एक स्पेशल शिवरात्री म्हणून आज तिथं दह्या दुधाने आंघोळ आणि तर असं वगैरे होणारच आहे. तर चला, मस्त आता आपलं शिवरात्रीचं सगळ्यांनाच उपवास आहे घरामधील, कारण सगळ्यांनी शिवरात्र तरी सगळ्यांनी धरलीच पाहिजे, कारण उपवास केलाच पाहिजे. कारण ही सगळ्यात मोठी उपवास आहे. कारण जेव्हा शिव म्हणजे पार्वतीने शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी ही आराधना केलेली होती आणि त्याचं फळ तर आज शिवरात्री. तर मग शिवरात्रीला त्यांचा दोघांचा विवाह झालेला आहे. तर अशा भरपूर माहिती आहे. तर चला, आपल्याला आता बाकीचं पण आवरून घ्यायचं आहे. तर बघा, वातावरण किती मस्त असं फ्रेश आहे. आणि कोणताही उपवास किंवा कोणताही सण म्हणल्यावर आपलं सडा रांगोळी तर असतंच आणि रोजच आहे. रोज पण आम्ही म्हणजे आम्हाला तसं सडा रांगोळी केल्याशिवाय तसं पण दिवस भारी जात नाही. तर सडा रांगोळी मस्त असं झाली आहे आणि साफसफाई ते पण घराची सगळं आवरलेलं. आणि आता लगेच आपल्याला साबुदाणा असो किंवा आणि कसं कोणता बी उपवास असल्यावर साबुदाणा ते जास्त असं म्हणजे खावंसं वाटत नाही, कारण आता दरवेळेसच आपण करीत असतो साबुदाण्याची खिचडी म्हणा, नाही तर मग रोजच्या आठवड्यातला उपवास असो, तर ते पण आपल्याला म्हणजे खाऊन खाऊन असा कंटाळा येतो. तर असं थोडंसं वेगळं असं काहीतरी खावंसं वाटतं. तर आज थोडंसं असं वेगळंच काहीतरी आपण बनवणार आहे. तर मी आता पूर्ण तुम्हाला दाखवणारच तसं पण. तर चला, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर कोणी जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, लगेच आता बाकीची कामं पण आवरून घेते.
तर चला, आता आज शिवरात्री स्पेशल मी काय काय बनवणार आहे उपवासासाठी, तर तुम्हाला छोटे छोटे क्लिप दाखवणार आहे. तर आज आपल्याला उपवासासाठी थोडं थोडं आणि सगळं बनवायचं आहे. तर चला, एक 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 क्लिप मी तुम्हाला दाखवते. तर घरामध्ये चाललंय तयारी उपवासाची. तर सगळ्यात एक नंबर अगोदर मी कपडे वगैरे धुवून होईपर्यंत बटाटे टाकून दिलेले होते. तर बघा, एकदम मस्त असे आपले बटाटे पण उकडलेले आहेत. हे बघा, त्याचे साल्टं पण काही काही काढून घेतलेले आहेत. आणि इकडं कढाईमध्ये टाकलेले आहेत मी रताळे उकडवण्यासाठी, कारण आम्हाला उकडलेले रताळे खूप आवडतात. आणि 1 किलो आणलेले होते, तर थोडेसे म्हणजे दोन मोठे आकाराचे ठेवलेले आहेत. आणि इकडं तोपर्यंत मस्त आपल्या कढईत रताळे पण उकडून होतील. आणि इकडं गॅसवर माझे चालू आहे आता हे बनवायचं रशी शेंगदाण्याची. तर मी त्याच्यामध्ये म्हणजे तूप टाकून त्यानंतर शेंगदाणे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मसाला पण काढून घेतलेला होता, शेंगदाणे आणि मिरची. तर आपण आता भरपूर शेंगदाणे आपले उकडत आले असतील, तर मसाला टाकून देणार त्याच्यामध्ये. आणि जेवढी रशी बनवायची तेवढी आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. तर चला, मस्त अशी रशी पण बनवून घेतली. कोणी कोणी बटाटे पण टाकतं त्याच्यामध्ये, तर मी बटाटे नाही टाकले, कारण आता फराळामध्ये तर बटाटे राहणारच आहे. तर थोडेसे शेंगदाणे टाकलेले तर एकदम मस्त. आणि बघा, ही रशी खायला एकदमच मस्त लागते. आणि थोडीशी मी जास्तच बनवली, कारण आज सगळ्यांनाच उपवास आहे, त्यामुळं नुसता साबुदाणा खायचा कंटाळा येतो. मग रताळे असो त्याच्यासोबत खाऊ शकतो आपण. तर याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आता. तर चला, आपल्या शेंगदाण्याच्या रशीला मस्त अशी उकळी पण आली आहे. मस्त अशी आपली रशी तयार आहे. तर चला, आता खाली उतरून घेते गॅसवरून. तर आता मस्त हे पण झालं रशी. आणि आता आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर बघा, साबुदाणा घेतलेला आहे, रात्रीच भिजत घालून घेतलेला होता. एकदम मस्त असा आपला भिजलेला आहे बघा. आणि शेंगदाण्याचं कूट पण काढून घेतलेला आहे. इकडं मिरची पण काढून घेतलेली आहे. आणि जे उकडून घेतलेले बटाटे आहेत, दोन तीन मोठे बटाटे, म्हणजे मी भरपूर उकडून घेतले, पण आता सध्या आपल्याला एका कढईमध्ये बनवायचं आहे गरम गरम, तर तेवढ्यासाठी मी एवढे बटाटे घेतलेले आहेत. आणि जेवढं आपल्याला बनवायचं तेवढं मी आता एका ताटात सगळ्यात सेपरेट म्हणजे साबुदाणा, याची शेंगदाण्याचं जो कूट तो सगळा एकत्र करून घेणार आहे. पण काय होतं, एखाद टायमाला कोणी काय म्हणतं साबुदाणा चांगलं होत नाही, तर मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे. तर जेव्हा आपण सगळं एकत्र करू ना तेव्हा साबुदाणा आपला एकदम मस्त होतो. तर चला लगेच बनवून घेऊया. तर चला आता एका ताटात मी साबुदाणा पण जेवढा परतायचा आहे तेवढा काढून घेतलेला आहे कढईमध्ये, आणि त्याच्या अंदाजाने आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर चला तर शेंगदाण्याचं कूट बघा मी एकदम मस्त असा एकत्र करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे मग आपल्या साबुदाण्याची खिचडी एकदम मस्त एकजीव होते. तर ही ट्रिक सगळ्यात महत्त्वाची आहे. दोन्ही एकत्र करून घ्यायचं बघा खालीच, आणि त्यानंतर त्याच्यात जे बटाटे आपण कापून घेतलेले आहे का ते पण त्यात मिक्स करायचे, म्हणजे मग आपला साबुदाणाची जी खिचडी ती एकच नंबर होते. तर चला लगेच कढईत तेल टाकून मिरची परतून घेऊया. तर मिरची पण एकदम मस्त अशी आपली लाल परतलेली आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हे जे आपण सगळं मिश्रण एकजीव केलं होतं ते टाकून द्यायचं कढईमध्ये आणि मस्त असं परतून घ्यायचं. आणि आपल्याला शेवटी त्याच्यात टाकायचं आहे तर चवीनुसार मीठ. आणि साबुदाण्याची खिचडी आपली 5 मिनिटात रेडी होईन आता. तर चला आता आपली साबुदाण्याची खिचडी ते सगळं बनवून झालेलं आहे आणि मी तुम्हाला एक छोटीशी रेसिपी दाखवणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी थोडंसं दही घेतलेलं आहे आणि आपल्याला मस्त अशी उपवासा स्पेशल दह्याची चटणी बनवायची आहे. तर एकदम सोपी आहे. आणि बघा आता त्याच्यामध्ये मी थोडासा हिरवा मिरचीचा ठेचा टाकणार आहे. आणि जेवढा आपल्याला शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकायचा, 1-2 चमचे, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि शेवटी त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि लिंबू घेतलेलं आहे मी अर्ध, तर लिंबाचा रस ऑप्शनल आहे, टाकायचं टाकायचं, थोडंसं टाकून घेणार मी, त्याने चव एकच नंबर येते. आणि आपलं हे सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं. तर बघा आपली दह्याची चटणी किती मस्त तयार झाली आहे. आणि याला 5 मिनटं एक असं तसंच ठेवून द्यायचं, कारण त्यातली साखर ती पगळली पाहिजे. तर तुम्ही पण अशी दह्याची चटणी करून बघा, साबुदाण्याच्या खिचडीसोबत एकच नंबर लागते.
तर चला, मस्त साबुदाण्याची खिचडी, इकडे रताळं ठेवलेलं आहे आणि जो आपण दह्याची चटणी बनवून घेतली होती का. तर चला, मस्त आपली शिवरात्र स्पेशल उपवासाची थाळी बघा तयार झाली आहे. साबुदाण्याची खिचडी आहे, थोडीशी रशी बनवलेली होती शेंगदाण्याची, तिकडं रताळे उकडलेले, इकडं आपण दह्याची चटणी बनवलेली होती. तर चला सगळेजण उपवास आज सगळ्यांना. सोनपापडी तुला पण आहे ना? हां, तर सगळ्यांचं चाललंय उपवासाचं फराळ करायचं काम. दह्या चटणी चांगली झाली काका. दह्या चटणी बनवली होती थोडीशी वेगळी, एकदम मस्त आहे. मम्मी तुम्हाला घ्या ना. तर या सगळेजण फराळ करायला.
सोनपापडी काय खाऊ राहिली?
रताळ.
रताळ आवडत का तुला?
मस्त आहे बरं का, गावरान रताळे आहे ना मम्मी, गोड आहे.
उपास धर बरं का.
उपवास आहे म्हणा.